आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करूया. माझ्यासोबत सन्माननीय नरेशजी गडेकर, प्रफुल्लजी फरकासे, प्रफुल्लजी माटेगावकर, सुशीलजी सहारे, वैदेही चौरे हे सर्व नाट्य क्षेत्राला परिचित असलेली मंडळी आहे. नागपूर शहरामध्ये एक आमदार महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा घ्यावी असं आमच्या सर्वांच्या मनात आलं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या 22 तारखेपासून, 22 नोव्हेंबरपासून ही स्पर्धा घेण्याचं निश्चित केलेलं आहे. ही स्पर्धा सायंटिफिक सभागृह लक्ष्मीनगर या ठिकाणी होणार आहे. विशेषतः मागील 3 वर्षामध्ये ज्या एकांकिकांना प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळालेला आहे अशाच एकांकिका स्पर्धांची ही राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा व्हावी असं आम्ही सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही एकांकिका स्पर्धा होत आहे. मला असं वाटतं की राज्यातील जवळपास ज्या मोठ्या एकांकिका स्पर्धा अशा घडल्या जातात त्यापैकी ही एक एकांकिका स्पर्धा निश्चित राहील. त्या पद्धतीने आम्ही त्याची पारितोषिकं देखील ठरवलेली आहे. अनेकदा असं लक्षात येतं की नाट्य स्पर्धांना मंच मिळत नाही, व्यासपीठ मिळत नाही, व्यासपीठ मिळालं तर मग पारितोषिकं बरोबर मिळत नाही आणि त्या दृष्टिकोनातून याचे आम्ही पारितोषिकं देखील मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहे. पहिलं पारितोषिक रुपये 1,51,000 एवढं मोठं पारितोषिक आम्ही ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे याला जे परीक्षक राहतील ते परीक्षक देखील महाराष्ट्रातील सेलिब्रिटीज यावे याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. ते परीक्षक सामान्यतः नागपुरातले असू नये किंवा नागपुरातले जरी असले तरी एखाद दोन नागपुरातले विदर्भातले असावे आणि इतर परीक्षक जे आहेत ते महाराष्ट्रातले नामवंत परीक्षक असावे या दृष्टीने देखील आम्ही या एक चेअर घ्या आणि इकडे रमेशजी लखमापुरे हे देखील या ठिकाणी आलेले. त्यामुळे पहिलं पारितोषिक 151, दुसरं पारितोषिक 1 लाख आणि तृतीय पारितोषिक 50,000 असं आम्ही निश्चित ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे याचं अंतिम तारीख जी आहे ती 10 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही घेतो आहे. त्याचं कुठल्या वेबसाईटवर वगैरे गुगल फॉर्म आहे हे आपल्याला सर्वांना प्रेस नोटमध्ये आम्ही दिलेलं आहे. या एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन देखील मोठ्या प्रमाणात व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही 22 नोव्हेंबरला The folk आख्यान आपण ऐकलं असेल की महाराष्ट्रामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई या भागामध्ये the folk आख्यान हे अत्यंत गाजत आहे. तर त्या the folk आख्याननी या स्पर्धेची उद्घाटन व्हावं आणि त्यानंतर ही स्पर्धा सायंटिफिक सभागृहामध्ये व्हावी. फोक आख्यान हे सायंटिफिक सभागृहाच्या समोर व्हॉलीबॉल ग्राउंड आहे, त्या ठिकाणी त्याची सुरुवात व्हावी आणि त्यानंतर 27 तारखेला देखील त्याचप्रमाणे मोठा एक कार्यक्रम घेऊन, ज्याचं नियोजन आमचं सुरू आहे, मोठा कार्यक्रम घेऊन त्याचा समारोप व्हावा 27 तारखेला, असे आमच्या सर्वांचा असा आमचा मानस आहे. त्या पद्धतीचं नियोजन देखील आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. यामध्ये राज्यभरातून स्पर्धेत येतात अनेक जे कलावंत असतात ते आर्थिकरित्या तेवढे सबळ नसतात, त्यामुळे काहीतरी सपोर्ट व्हावा या दृष्टिकोनातून विदर्भातून येणाऱ्या संघांना 2,500 रुपयाची व्यवस्था, तर महाराष्ट्रातून येणाऱ्या संघांना 5,000 रुपयाची व्यवस्था एक मानधन म्हणून हे करून द्यायचं देखील आम्ही निश्चित केलेलं आहे. बाकी त्यांची भोजनाची पासून तर राहण्याची सोय ही आम्ही करणार आहोत. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे हे संपूर्ण आमदार महाकरंडक स्पर्धा ही घेण्यात येणार असून मंचावरचे सर्व सहकारी हे आयोजन समितीमध्ये आहे आणि ते सर्वजण मिळून आम्ही ही स्पर्धा महाराष्ट्रामध्ये कशी यशस्वी होईल आणि मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल याचा प्रयत्न करीत आहोत.
हो, काही विषय वगैरे दिलेत का यांना की ओपन टू ऑल सब्जेक्ट
भाषा मराठी ठेवलेली आहे, बाकी ओपन टू ऑल, म्हणजे विषय काही असं काही नाही.
साधारण किती संघ येतील?
आता हे आम्हाला नंतरच कळेल, परंतु जेवढे काही येतील म्हणून आम्ही त्याला फिल्टर करण्याच्या दृष्टीने प्रथम आणि द्वितीय क्रमांक मागच्या 3 वर्षात ज्यांना मिळालेला आहे असं म्हटलंय.
आणि प्लेचा टाइम वगैरे काही बॉन्डिंग वगैरे केलं तुम्ही?
कसं?
प्ले जे
प्लेचं आम्ही सभागृह जवळपास पूर्ण बुक करून ठेवलेलं आहे.
त्यांचा जो प्ले जो राहील
30 ते 45 मिनिटाचा कालावधी राहणार आहे आणि एक 15 एक मिनिट यामध्ये तयारीसाठी राहणार आहे. टोटल 1 तासाचा वेळ हा राहणार आहे.
तर मराठी चित्रपटातील काही कलावंत वगैरे येणार आहेत म्हणजे काही
काही गोष्टी नंतरही सांगितल्या पाहिजे, पण आपल्याला सहज म्हणून सांगतो की ज्याच्याबद्दल अनेकांनी ऐकलं असेलच, 22 तारखेला जो सुरुवात आम्ही करतोय the folk आख्यान, हे प्रचंड गाजत आहे आणि विशेषतः तरुणांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये आपली संस्कृती, आपली जुनी गाणी असतील, ज्याला लोकगीतं असं म्हणतात, त्या पद्धतीची जी गाणी आहेत त्याकरता the folk आख्यान हे अत्यंत सुप्रसिद्ध हे नागपूर किंवा विदर्भाच्या बाहेर आहे. ते या ठिकाणी सुद्धा तरुणांमध्ये निश्चितपणे प्रसिद्ध आहे. त्यामुळे सुरुवात त्यांनी करावी आणि अंतिम जे आहे त्याकरता कलाकार आपण आणावेत असा आमचा प्रयत्न सुरू आहे.
ठीक आहे ना?
ठीक आहे, चला, धन्यवाद आपल्या सर्वांना आपण आलात.